सध्याच्या परिस्थितीत मोबाईल, TV, मोबाईलवर उपलब्ध होणारे चित्रपट असेल नसेल त्या वेबसाईटवर उपलब्ध असल्याने लहान वयातील मुलांपासून तर तरुण वर्ग मोबाईलच्या आहारी गेलेला आहे. या कारणामुळे आपल्याला विसर पडत चाललेला हरिपाठ, ज्ञानेश्वरी गायन, हनुमान चालिसा, रामरक्षा, मृदंग यांच्यापासून व तरुण वर्ग हा दूर जात आहे. त्यांचे वाचन व पठण, नामस्मरण तसेच अनुकरण होत नसल्याने अल्पवयीन मुले व मुली, तरुण पिढी ही वाम मार्गाला जात आहे. हा विषय लक्षात घेऊन लहान बालकांना योग्य प्रवाहात आणण्यासाठी 7 वर्षांपासून नांदगाव खंडेश्वर येथे श्री ज्ञानोबा तुकाराम बहुउद्देशीय संस्था अकोलाद्वारा खंडेश्वर बालसंस्कार शिबिराचे आयोजन संचालक हरिभक्त पारायण उमेश महाराज जाधव आळंदीकर यांनी 5 मे पासून ते 20 मे पर्यंत श्री शिवाजी हायस्कूल नांदगाव खंडेश्वर येथे आयोजित केलेले होते. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना गेले 15 दिवसांपासून हरिपाठ, योगासने, ज्ञानेश्वरी गायन, पखवाज वादन, समाजामध्ये कसे वागावे, संस्कारित जीवन कसे जगावे, मातापित्यांचा आदर कसा करावा, थोर मोठ्यांचा आदर कसा करावा हे शिकवण्यात आले. या शिबिराच्या समारोपाप्रसंगी विद्यार्थ्यांनी गेली 15 दिवस प्राप्त केलेले गुणांचे प्रगटीकरण केले. यात गीतेचे श्लोक, भजन, मृदुंगवादन म्हणून आपण आत्मसात केलेले कलेचे सादरीकरण केले. तसेच निरोप समारंभाच्या वेळी सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू रूपाने प्रेम जिव्हाळा दिसून आला. समारोपाच्या दिवशी अक्षय देशमुख याच्या वाढदिवसानिमित्त सर्व वारकरी मुलांना, प्रत्येक शिबिरार्थींना एक स्कूल बॅग देण्यात आली. शिबिराचा समारोपाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामायणाचार्य हरिभक्त पारायण विशाल महाराज बडे हे उपस्थित होते. तर विशेष उपस्थिती म्हणून धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड, प्रमुख अतिथी राजेश पाठक, पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे, प्रकाश मारोटकर, सतीश पटेल, उमेश दहातोंडे, सरपंच, शिबिर मुख्याध्यापक हरिभक्त पारायण सूरज महाराज पोहकार, हरिभक्त पारायण भूषण महाराज गिरी, हरिभक्त पारायण अक्षय महाराज लांडे, हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज भेंडे, गोपाल काकडे, हरिभक्त पारायण सोपान महाराज भटकर, पवन ठाकरे, हरिभक्त पारायण विशाल महाराज मालगे, अमन मालवे, अभिषेक पवार, सूरज कडू, गोविंदा धनधरे, वैभव कुलकर्णी, पुरुषोत्तम इखार, हरिभक्त पारायण नामदेव निचत यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश महाराज जाधव यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक सूरज महाराज पोहकार यांनी केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी तालुक्यातील बहुसंख्य महिला पुरुषांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.